त्याची चर्चा करत होतो मी ऑफिसला बसून.
ते नाव काय होतं?
त्यांना मी विनंती करतो की प्रास्ताविक आगमन झालेलं आहे, यांच्या स्वागताकरिता मी आमंत्रित करतो माननीय. उद्घाटन कार्यक्रम या ठिकाणी आपण सुरू करतो आहे. या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात स्वागत करतो. भारतीय न्याय संहिता 2023.
नव्या भारताचे नवे कायदे भारतीय न्याय संहिता 2023 या विषयावर आपण एक मल्टीमीडिया छायाचित्र प्रदर्शन आयोजित केलेले आहे. भारतीय न्याय संहिता 2023 हे 1 जुलै 2024 पासून नवीन कायदे लागू करण्यात आले आणि या नवीन कायद्यामध्ये म्हणजे लोकांसाठी एक सुटसुटीत कायदे असावे या मानसिकतेतून भारत सरकारने हे कायदे पारित केले.
या नवीन कायद्यामध्ये ॲटलिस्ट माझा आवडीचा एक विषय असा आहे की इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञानाचा जास्त वापर करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. आज आपण फौजदारी न्याय प्रणाली जर आपण पाहिली तर विटनेस म्हणजे साक्षीदार फितूर होण्याचं प्रमाण जास्त आहे, परंतु नवीन तरतुदीनुसार साक्षीदाराचा जबाब तुम्ही इलेक्ट्रॉनिकली जर रेकॉर्ड केलं ऑडिओ व्हिडिओ, आणि तर दुसरी तरतूद आहे की मॅजिस्ट्रेट पुढे देखील तपासादरम्यान इलेक्ट्रॉनिकली ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात.